नमस्ते मंडळी, तर मी monali माझ्या कृषिकन्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे, स्पेशली जे डाळिंब बागायतदार आहेत त्यांच्यासाठी तर अत्यंत महत्त्वाचा. आपली ही बाग जवळजवळ 10 वर्षांहून अधिक काळाची झालेली आहे आणि तरीसुद्धा या झाडांची स्थिती तुम्ही पाहू शकता, अगदी स्ट्रॉंग आहे, मजबूत झाडं आहेत. कारण याच्यामध्ये जे सगळ्यात मेन प्रॉब्लेम असतो सगळ्या शेतकऱ्यांचा तो म्हणजे तण व्यवस्थापन. तर याच्यावरती बेस्ट सोल्युशन होतं म्हणजे फळबागांसाठी तरी ग्रास कटर. ग्रास कटरने काय होतं, ते जे तण आहे जागच्या जागी कट करून तिथेच कुजण्याचं काम होतं, ज्यामुळे आपल्या जमिनीची जी सेंद्रिय कर्ब असतो तो सुधारतो. आता याच्यामध्ये आम्ही जवळजवळ 5 वर्षांपासून ग्रास कटरचा वापर करत आहोत आणि त्याचप्रमाणे जीवामृत झालं, जीवाणू कल्चर झालं, त्यामुळे हे प्रत्येक ज्यावेळेस भारत पकडतो ना तेव्हा हे अवश्य देण्यात येतं म्हणजे येतच. त्यामुळे आपल्या जमिनीचा जो काय म्हणतो कस असतो तो मेंटेन राहतो आणि आपल्या झाडांची स्थितीसुद्धा पाहू शकता तुम्ही की 10 वर्षांहून अधिक काळाचं हे झाड आहे, परंतु अगदी स्ट्रॉंग आहे, पानांवरती तितकीच काळोखीसुद्धा आहे. आता काय झालेलं आहे, बरेच शेतकरी म्हणजे डाळिंब बागायतदार मागील 2-3 वर्षांपासून हैराण म्हणजे चिंतेत आहेत एका रोगामुळे, तर तो म्हणजे मर. मरमध्ये काय होतं ना की हे जे हिरवंगार जे झाड दिसतंय ते अचानक वाळायला सुरुवात होते, थोडेसे एका फांदीपासून कुठून तरी सुरुवात होते आणि ते अक्षरशः पूर्णपणे वाळून जातं. आता हे झाड पहा, हे या रोगाला बळी पडलेले आहे. आता पाठीमागे पण हा जो गॅप दिसतोय येथील पण आपली 3 झाडं गेलेली आहेत म्हणजे, आणि आता हे जे झाड आता हे सुकलं आहे हे चौथं झाड आहे. तर हा जो मर रोग आहे ना तो स्प्रेड होतो जमिनीमधूनच, म्हणजे एका झाडाकडून दुसऱ्या झाडाकडे. तर यावरती पण आपण आता एक उपाय केलेला आहे. तर तो असा, आपलं शेततळ्याचा जो कागद असतो 500 मायक्रॉनचा, तर 3 फूट चर घ्यायची अशी आणि त्याच्यामध्ये तो कागद पुरायचा. थोडक्यात काय होतं, आता हे जे झाड सुकलेलं आहे म्हणजे याच्यातून जमिनीतून ती मर स्प्रेड होते दुसऱ्या झाडाकडे, म्हणजे दुसरं झाड पण त्याला बळी पडतं. त्यामुळे हे होऊ नये म्हणून आपण हा आता एक उपाय केलेला आहे. म्हणजे हे 3 फूट चर घेऊन हा जो शेततळ्याचा जो कागद असतो 500 मायक्रॉनचा हा याच्यामध्ये पुरण्यात आलेला आहे. आता पाहूया याचे रिझल्ट आपल्याला काय भेटत आहेत. तर याच झाडाकडे नाही आहे, जे पहिले पण आपले 3 झाडं गेलेली आहेत तिथे पण असा कागद पुरण्यात आलेला होता इथे पण. आणि जेथे जेथे आपल्याला वाटते की हा इथून स्प्रेड होऊ शकतो तेथे तेथे आपण हे असे कागद लावून घेतलेले आहेत इथे पण. आता हे एक झाड पहा, म्हणजे पूर्ण झाड हिरवं दिसतंय, परंतु एक बाजू जी आहे ती सुकलेली दिसते, म्हणजे थोडक्यात यालाही प्रादुर्भाव झालेला आहे. त्यामुळे या झाडाकडून या झाडाकडे सुद्धा ते जाऊ शकतं. त्यामुळे इथे सुद्धा आपण हा कागद टाकून घेतलेला आहे. आता पाहूया त्याचे रिझल्ट काय येत आहेत. पुढील व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुम्हाला ते दाखवेन. आणि हो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.